कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, माझं कोकणच्या बातमीपत्रामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. खालापूरच्या परखंडे गावातील धक्कादायक घटना. मुलीने प्रियकराच्या मदतीने तिच्या आईला जीवे मारले. खालापूर पोलिसांनी आवळल्या दोघांच्या मुसक्या. कणकवली रेल्वे स्थानकात चाकरमान्यांना फुटला घाम. मडगाव पनवेल गाडीची अचानक एसी झाले बंद. रेल्वेने परतीचा प्रवास करणारे चाकरमानी मात्र हैराण. जागतिक लोकशाही दिनानिमित्त उपराष्ट्रपती जयदीप धनखड यांच्या हस्ते राज्यभरात 434 संविधान मंदिरांचे उद्घाटन. आणि गणेशोत्सवात समाज प्रबोधनाचा संदेश, महिलांवरील अत्याचाराविरोधात सादर होत आहेत देखावे. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक धक्कादायक घटना समोर येते. रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यातील परखंडे गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलीने प्रियकराच्या मदतीने तिच्या आईलाच जीवे मारल्याची धक्कादायक घटना परखंडे अहिल्यानगर गावात घडलेली आहे. संगीता मारुती झोरे वय वर्ष 42 या दोन मुलींसह परखंडे अहिल्यानगर या गावात राहत होत्या. मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी पहाटे 4:30च्या सुमारास संगीता यांना अचानक झोपेतून जाग आली. त्यावेळी संगीताची मोठी मुलगी भारती वय वर्ष 20 हिचे तिच्या प्रियकर संतोष दत्तात्रय नांदगावकर वय वर्ष 34 राहणार वावोशी खालापूर यांच्यासोबत प्रेमसंबंध असल्याचे आई संगीता हिच्या निदर्शनास आले. यावेळी संगीता यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केल्यावरती संतोष नांदगावकर व मुलगी भारती हिने संगीताला जीवे मारले. संगीताला जीवे मारल्याचा कोणाला संशय येऊ नये म्हणून भारती आणि संतोष यांनी पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु घडलेला प्रकार पाहिलेल्या संगीता हिच्या दुसऱ्या मुलीच्या जबाबानुसार खालापूर पोलीस ठाण्यात भारती झोरे आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दोघांनाही अटक केलेली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पवार हे करत आहेत.
मयत संगीता मारुती झोरे यांचा दिनांक 10/9/2024 रोजी गळफास लावून आत्महत्या केल्याबाबत तक्रारीवरून त्या दिवशी आपल्याकडे अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता. या अकस्मात मृत्यूच्या अनुषंगाने चौकशी केली, वेगवेगळ्या अँगलने तपास केला असता असं दिसून आले की ही ती मयताची मुलगी आहे, ती तिचे वर्तन हे संशयास्पद होतं. त्या अनुषंगाने चौकशी केली, त्यावेळी असं लक्षात आलं की तिची बहीण, या छोटी बहीण आहे, तिच्यासमोर तिने कबुली दिली की बाबा मी घरी असताना माझा मित्र संतोष नांदगावकर राहणार वावोशी रात्री घरी आला होता आणि त्यांचे शरीरसंबंध चालू असताना त्यांच्या आईनं पकडलं आणि त्या आरडाओरड करत असताना तिला थांबवण्याकरता तिचं तोंड दाबून धरलं आणि त्यानंतर ती कंट्रोल न झाल्यानं तिला तिथं पडलेल्या ब्लँकेट ह्यानं तोंड आणि नाकावरती दाबून तिला जीवे ठार मारलेलं होतं. ठार मारल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतून त्यांनी हा सर्व गळफासाचा बनाव केला आणि ही सदर मयत आहे हिला साडीनं गळ्याला बांधून ती वरती लोखंडी पाईपला अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये अत्यंत छान पद्धतीने त्यांच्या बहिणी आणि कुटुंबांना आम्हाला साथ दिलेली आहे. यातून घडलेला प्रकार हा अत्यंत भयानक असा होता, परंतु या सर्व पुराव्यामुळे तो सिद्ध झाला आणि याबाबत आम्ही आज रोजी गुन्हा दाखल केलेला असून त्यामध्ये मयतीची मुलगी आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर यांना अटक केलेली आहे.
परतीच्या प्रवासासाठी रेल्वेने प्रवास करणारे चाकरमानी हैराण झाले आहेत. मडगाववरून पनवेलला जाणारी मडगाव पनवेल 01428 या स्पेशल गाडीच्या एसी डब्यांचे एसी मडगाववरून कणकवलीपर्यंत येईपर्यंत बंद असल्याने चाकरमानी त्रस्त झाले. पैसे देऊन देखील kokan रेल्वे सेवा मिळत नसल्यामुळे प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. कणकवलीमध्ये एसी चालू होईल असे सांगून गाडी पुढे नेण्यात आली, मात्र वैभववाडीमध्ये एसी न चालू झाल्याने प्रवाशांनी पुन्हा वैभववाडी स्टेशन मास्तरांकडे जाऊन या संबंधित लेखी तक्रार दिली आहे.
काय आहे, आमचा डबा B2 आहे आणि आम्ही ज्यावेळी मध्ये सिंधुदुर्गामध्ये चढलो तिथे अक्षरशः चढल्यानंतर व्हेंटिलेशन नसल्यामुळे अक्षरशः हालत होत गेली, कारण ना पंखा आहे ना काही आहे. चढल्यानंतर ओरडलं समजलं की ज्या स्पॉटवरून गाडी सुटली तिथूनच ते बंद आहे, AC बंद आहे. त्यामुळे असा प्रॉब्लेम झाला की आतमध्ये बसलेले लोक अक्षरशः हैराण झाले होते, घामाघूम झाले होते.
काय सांगते रेल्वेवाले?
रेल्वेवाल्यांना आता आम्ही कंट्रोलला उतरल्यानंतर कंप्लेंट केली तर आम्ही करतो, होते आहे जाते हे, आता ते काय होईल ते आम्ही वाट बघतोय, दुसरं काय करणार. आणि आम्हाला सकाळी ऑफिसला जायचं आहे, त्या गाडीची तिकीट आम्ही अशी काढली आहे की पनवेलला उतरून आम्ही उद्या सकाळी पोहोचू शकू. आता ह्याचा जबाबदार कोण आहे?
पासून AC बंद आहे. लोकांनी पैसे भरपूर पैसे देऊन आलेले आहेत. AC लहान लहान मुलं आहेत, लहान लहान मुलं बसलेली आहेत. मडगावपासून AC बंद आहे. कोण काय लक्ष देत नाही. लोक मडगावपासून कंप्लेंट करत येत आहेत. बरं, ACच्या डब्याला खिडक्या नसतात, काय नसतात.
गाडी कणकवलीपर्यंत येईपर्यंत त्यांना AC चालू नाही हे माहिती नाही.
नाही. हा.
एवढ्या कंप्लेंट टाकले तरी अटेंड करत नाहीये. आणि आता आम्ही स्टेशन मास्टरकडे गेलो, त्यानंतर बोला होईल इथे मला.
आणि तुम्ही फेअर किती पे केलंय?
आणि आता आम्ही स्पेशल फेअर पे केलेला आहे.
पे केलंय.
आणि आता गाडीमध्ये उभी आहे तरी बसण्याची कंडिशन नाही आहे. आणि पब्लिक तर कोण कंट्रोल करणार आहे? आणि आता एक्स्ट्रा पब्लिक चढलं तर तरी कोण कंट्रोल करणार आहे?
लहान मुलं आहेत का?
दीड दिवस आणि त्यानंतर गौरी गणपती विसर्जनाच्या मिरवणुका उत्साहात आणि शांततेत पार पडल्यानंतर आता महत्त्वाचे अनंत चतुर्दशीचे गणपती विसर्जन पार पडत असताना कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता पेण पोलीस प्रशासन सतर्क झाले असून अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीत विशेष करून वाजवली जाणारी वाद्ये आणि डीजे साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचे ध्वनिक्षेपणाच्या नियमांचे उल्लंघन होऊ नये यासाठी पेण पोलिसांनी पेण शहरातील महत्त्वाच्या मिरवणुका मार्गातील 5 ते 6 ठिकाणी जे पोलीस प्रशासनाला साऊंड लेव्हल मीटर पुरवण्यात आले आहेत त्याच्या माध्यमातून रेग्युलर साऊंड लेव्हल तपासून त्याचा रेग्युलर पंचनामा DYSP Shivaji Phadtare यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
पेण पोलीस स्टेशन अंतर्गत विसर्जन मार्गावरती, गणपती विसर्जन मार्गावरती रेग्युलर साऊंड लेवल डेसिबलमध्ये मोजण्याचं युनिट आहे आपल्याकडे. <clears throat> सण उत्सवाच्या काळात किंवा मिरवणुकीदरम्यान जो साऊंड लेवल वाढते, DJ किंवा मिरवणुकीदरम्यान जे वाद्य वाजवतात त्याच्यामुळे रेग्युलर जे साऊंड लेवल असते ती किती प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढते आणि ती वाढल्यावरती आपण पोलीस प्रशासन कोणत्या माध्यमातून कारवाई करतो त्याचा एक रेग्युलर पंचनामा करण्यासाठी आज आम्ही माननीय आदरणीय SDPO sir Phadtare साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे कारवाई करत आहोत. आजची कारवाई आम्ही शिवाजी चौकात करत आहोत आणि sound level meter police station पोलिसां डिपार्टमेंटकडून आम्हाला पुरवण्यात आलेले आहे आणि त्याची आज आम्ही प्रात्यक्षिक करत आहोत. त्या प्रात्यक्षिक दरम्यान आताची आपली इथे शिवाजी चौकातली कारवाई जवळपास 60 ते 65 डेसिबल युनिटच्या आसपास आपल्याला मिळालेली आहे आणि तीच लेवल आपण कुठेही कारवाई करायची असेल याच्या पुढे समजा एखादी मिरवणूक आली आणि त्यावेळेस आपल्याला जर साऊंड लेवल जर मोजायची असेल तर त्यावेळेचे आणि आत्ताचा पंचनामा हा आपल्याला बेसिक पंचनामा राहणार आहे आणि त्यावेळेची कारवाईच्या वेळेस ते किती युनिटने वाढलेलं आहे आणि ते जर युनिट त्या पद्धतीने जर वाढलेलं असेल असे आपण जर वाढलेल्या युनिटमध्ये आपण त्याच्यावरती योग्य त्या पद्धतीने त्या योग्य त्या प्रचलित कायद्यानुसार कारवाई करणार आहोत.
महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि तामिळनाडूमधील एक अशा किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज म्हणून समर्थनासाठी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान पेण शिवभक्त यांच्या माध्यमातून स्वाक्षरी मोहीम घेण्यात येत आहे. पेण नगरपालिका हुतात्मा चौक येथे महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि तामिळनाडूमधील एक अशा किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज म्हणजेच जागतिक नामांकनासाठी समर्थन करायला ही स्वाक्षरी मोहीम घेण्यात येत आहे. त्याकरिता तमाम शिवभक्तांना या स्वाक्षरी मोहिमेमध्ये सहभाग घेण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आवाहन केले जात आहे. जागतिक नामांकनासाठी रायगड जिल्ह्यातील किल्ले रायगड आणि किल्ले खांदेरी या 2 किल्ल्यांचा समावेश आहे.
सांगायला सर्वांना अत्यंत होतोय की महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि तमिळनाडूमधील जिंजी हा एक किल्ला, प्रथमच एका वर्षी असे 12 किल्ले युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज म्हणून नामांकित केलेले आहेत. हे नामांकनासाठी त्यांनी नावं दिलेली आहेत आणि ते नामांकित व्हावे यासाठी सर्व शिवभक्त, सर्व दुर्गसेवक म्हणा, सर्व ट्रेकर्स म्हणा यांनी एक चंग बांधलेला आहे आणि त्यासोबत केंद्र सरकार, राज्य सरकार आणि इतर सर्व सामाजिक संस्था यांनी पुढाकार घेतलेला आहे की या किल्ल्यांना युनेस्कोने नामांकित करून वर्ल्ड हेरिटेज म्हणून नामांकन द्यावं. कारण असं जर केलं तर मला वाटतं की ही इतिहासातील पहिली घटना असेल की महाराष्ट्रातील एकाच वेळी महाराजांचे 11 किल्ले अशा पद्धतीने नामांकित होणे ही फार मोठी गर्वाची गोष्ट आहे प्रत्येक मराठी माणसासाठी आणि शिवभक्तासाठी. आणि यासाठी आपण एक छोटासा उपक्रम घेत होतो सह्याद्रीच्या माध्यमातून.
जागतिक वारसा नामांकनाचे आपली साक्षीदार हे आपण कॅम्पेन करतोय. या माध्यमातून आपण लोकांच्या सह्या म्हणजे ह्या गोष्टीला लोकांचं समर्थन आहे, समर्थन 100%च आहे. आपण यावं आणि तिथे आपली सह्या ज्या आहेत त्या आपण करून जाव्यात. जय शिवराय.
सातारा जिल्ह्यातील अतिशय दुर्गम भागात असलेल्या जिल्हा परिषद शाळा मालदेव ठोसेघर येथील विद्यार्थ्यांना ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप करून गरीब विद्यार्थ्यांना एक हात मदतीचा दिलेला आहे. ऑल इंडिया धनगर समाज महासंघ हा महाराष्ट्रातील अनेक दुर्गम भागात पोहोचून गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून एक हात मदतीचा देत असतो. ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर हा महासंघ काम करत असून बहुजन समाजातील विद्यार्थ्यांनी चांगले शिक्षण घेऊन समाजात शिक्षणाची क्रांती घडवावी या उद्देशाने काम करत आहेत. नवी मुंबईतील सामाजिक कार्यकर्ते विराग मधुमालती यांनी पर्यावरण संवर्धनासाठी मोठा उपक्रम हाती घेतला आहे. मिशन सेव्ह मदर अर्थ या मोहिमेअंतर्गत ते नवी मुंबई ते राजस्थान या प्रवासात सुमारे 1000 किलोमीटर चालत जात वृक्षारोपण करणार आहेत. या वृक्षारोपणाचा मुख्य उद्देश पर्यावरणाचे संरक्षण करणे आणि जनजागृती करणे हा आहे. विराग मधुमालती यांचा निर्धार आहे की या प्रवासादरम्यान ते किमान 1 लाख झाडांची लागवड करतील. वृक्षारोपण ही काळाची गरज आहे, कारण वाढती प्रदूषणाची समस्या, जंगलांची कत्तल आणि ग्लोबल वॉर्मिंग यांसारख्या गंभीर समस्यांवरती उपाय शोधण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरू शकतो. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांच्या हस्ते या उपक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. नवी मुंबईमध्ये झालेल्या वृक्षारोपण कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. शिंदे यांनी विराग यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले आणि नवी मुंबई महानगरपालिका देखील या उपक्रमात पूर्ण साथ देईल असे आश्वासन दिले.
विराग मधुमालती यांच्या त्या कार्यक्रमाचा शुभारंभच माझ्या हस्ते झालाय आणि विरागला मी जवळजवळ गेली 90 सालापासून ओळखतो, म्हणजे आज जवळजवळ 34 वर्ष झाली आणि प्रत्येक बाबतीमध्ये एका टोकाच जाऊन काम करण्याचे विरागचं काम आहे आणि त्यांनी 1 लाख झाडं लावण्याचं मनोदय व्यक्त केलंय आणि ते चालत चालत जाताना म्हणजे राजस्थान परत ते चालत जाणार आहेत, तर त्या प्रत्येक ठिकाणी जिथं मुक्काम असेल त्या ठिकाणी झाडं लावणार, त्या परिसरामध्ये त्यांनी उद्देश ठेवलेला आहे आणि तो सफल होईल असा माझा विश्वास आहे.
आणि राजस्थानपर्यंतचा आमचा प्रवास आहे. माझा साधारण 1200 किलोमीटर चालत जाऊन डिसेंबरपर्यंत, 15 डिसेंबर ते 20 डिसेंबरपर्यंत राजस्थानला पोहोचणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी वृक्षारोपण करणार. 1 लाख वृक्षारोपणाचं टोटल ध्येय आहे आणि बऱ्याच संस्था वगैरे जुळत आहे. आज गणेशदादा नाईक आणि आदरणीय कमिशनर साहेब यांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही प्रेयर करा नक्की, कारण पहिल्यांदाच मी असं काही करायला चाललो एवढं. गिनीज रेकॉर्ड आपले तर बरेच झाले संगीतामध्ये, बट चालत जाण्याचा हा पहिलाच उपक्रम आहे. तर सगळ्यांच्या आशीर्वादाने, ईश्वराच्या आशीर्वादाने मला वाटतं नक्कीच हा साध्य होईल.
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छता ही सेवा अभियानाचा एक भाग म्हणून आयोजित एक पेड माँ के नाम वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. गणपत शेठ तांडेल मैदानाजवळील उद्यान सेक्टर 36 नेरूळ येथे झालेल्या या कार्यक्रमात नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या कार्यक्रमाला नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे, भाजपा आमदार गणेश नाईक तसेच किन्नर संस्थेचे प्रतिनिधी देखील उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली आणि त्यांनी वृक्षारोपणाच्या महत्त्वाबद्दल नागरिकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात नागरिकांनी आपल्या मतांच्या समर्थनार्थ किंवा त्यांच्या नावाने झाडे लावावीत. यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संस्थांचे सदस्य सहभागी झाले होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी पर्यावरण संरक्षण व स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगितले.
हे बघा, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी एक सर्वांना आवाहन केलेलं आहे की एक पेड अपने माँ के नाम. आता खरं म्हणजे आपल्या पुराणामध्ये, शास्त्रा, वेदामध्ये सगळं सांगितलेलं आहे की पूर्वजांच्या जे घरामध्ये एखादं जर म्हणजे सिनियर जर निधन झालं त्याच्या नावाने एक झाड लावावं, असे एक संकेत आहे. आणि आपल्या आईच्या नावाने एक झाड लावलं तर निश्चितपणे एक प्रकारचे त्या झाडावर पण प्रेम राहील आणि आईची आठवण पण राहील. लोकांना अजून त्याच्यातून मेसेज मिळावा की बाबा अशा प्रकारची वृक्ष लागवड करणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि तुम्ही सोशल मीडिया यामध्ये फार मोठा सहभाग घेतात, ही बाब आनंदाची आहे.
आज जो आता आपण आज हा कार्यक्रम घेतला की दोन उद्दिष्ट ठेवले की 14 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हा नवीन कॅम्पेन हे स्वच्छ भारत अंतर्गत सुरू झाला आणि त्याचा एक भाग म्हणून आप एक पेड माँ के नाम, आपल्या आईच्या नावाने एक झाड लावणे आणि त्याचं समृद्धी आपल्या जीवनामध्ये आई जशी समृद्धी आणते तसेच आपल्या जीवना ह्या धरती मातेच्या आणि याच्यामध्ये समृद्धी येऊ शकते आणि हाच संकल्प ठेवून आपण आज या कार्यक्रमाची शुभारंभ केला.
देशाचे उपराष्ट्रपती जयदीप धनखड यांच्या हस्ते आज देशातील सर्वच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत संविधान मंदिराचे उद्घाटन ऑनलाईनद्वारे करण्यात आले. यावेळी प्रशिक्षण संस्थेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा ऑनलाईनद्वारे हा सोहळा दाखवण्यात आला. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्य विद्या पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. रायगड जिल्ह्यातील नागोठणे प्रशिक्षण संस्थेत हा सोहळा पार पडला. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले, मुख्यमंत्री eknath shinde सुद्धा या ऑनलाईन कार्यक्रमात उपस्थित होते. यावेळी सामाजिक सेवाभावी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
शासनाच्या कौशल्य विकास विभागाच्या वतीने राज्यातील 434 प्रशिक्षण संस्थांमध्ये आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनाचे औचित्य साधून संविधान मंदिराचे उद्घाटन केले. याचाच एक भाग म्हणून आज पेण तालुक्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत देखील पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील यांच्या हस्ते संविधान मंदिराच्या उद्घाटनाची फीत कापून अनावरण करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण झालेल्या मुंबई येथील एल्फिन्स्टन ITI प्रशिक्षण संस्थेत देशाचे उपराष्ट्रपती जयदीप धनखड यांच्या प्रमुख उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीने सदर संविधान मंदिरांचे संपूर्ण राज्यभरात 434 ठिकाणी एकाच वेळी उद्घाटन करण्यात आले. पेण येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत देखील आमदार रवींद्र पाटील यांच्या हस्ते हे उद्घाटन पार पडण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील वैजी भडवळकर वाडीतील मंगेश वामन भडवळकर व रसिका भडवळकर यांनी गणपती बाप्पाची इको फ्रेंडली सजावट केली आहे. वैजी येथील आई सुकाई मंदिराच्या पुढेच असणारी ही भडवळकर वाडी, या वाडीतील मंगेश व त्यांच्या कुटुंबातील सुशांत, प्रवीण, मंदार, दीपेश, राहुल या सगळ्यांनी एकत्रित असा एका रात्रीत टाकाऊ वस्तूपासून बनवलेला व सामाजिक संदेश व जनजागृती करणारा महिला सुरक्षा या विषयावर बनवलेला हलता देखावा सर्वांचे आकर्षण बनले आहे. आजूबाजूच्या मालघर, पाचाड, भोमे, रामपूर व रेहळ या गावातील लोकांनी देखावा पाहण्यासाठी गर्दी केली व मंगेशचे कौतुक केले.
आमच्या बाप्पाच्या निमित्ताने मी एक सामाजिक संदेश आणि जनजागृती करणारे देखावे बनवत असतो. तसंच याही वर्षी असा देखावा बनवलेला आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मुलींना होणारे अत्याचार याचे प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. त्या घटना आपण सुद्धा ऐकलेल्या आहेत. तसंच त्या मुलींना कुठेतरी लवकरात लवकर न्याय मिळावा आणि त्या आरोपीला फाशी मिळावी असं दाखवलेलं आहे. आणि ह्या अशा मुलींना होणारे अत्याचार अशा घटना होत असताना बाकी शेजारील असणारे सर्वजण फोटो काढण्यात व्यस्त असतात, पण कोणी त्यांच्या मदतीला धावून येत नाही, असा देखील देखावा दाखवलेला आहे. म्हणजे आज हे अत्याचाराचं प्रमाण आहे ते कुठेतरी थांबणार आहे असं माझी डोक्यामध्ये संकल्पना आली, म्हणून हा मी गणपतीच्या निमित्ताने हा देखावा दाखवलेला आहे.
कळंबोलीमधील राजे शिवाजीनगर रहिवासी मंडळाच्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या 37व्या वर्षात समाज प्रबोधनाच्या उद्देशाने एक जिवंत देखावा साकारण्यात आलाय. यावर्षी शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी तिची चूक काय या विषयावरती आधारित देखावा सादर करून गणेश भक्तांमध्ये मोठी जनजागृती घडवून आणली आहे. या कार्यक्रमाचे लेखन आणि दिग्दर्शन पंकज सूर्यवंशी यांनी केले असून हा 15 मिनिटांचा कार्यक्रम पाहण्यासाठी गणेश भक्तांनी गर्दी केली आहे. पाहूया त्याची एक झलक.
ट्रेनी डॉक्टरवर रेप करून तिची हत्या करण्यात आली. किती लज्जास्पद आहे हे.
तुम्ही तिच्या रात्री बाहेर निघण्यावर प्रश्नचिन्ह ठेवता, पण या वेळेस ती तुमच्या सेवेसाठीच रात्री बाहेर निघाली होती.
आई, आम्ही आज रात्री पार्टीला जाणार आहोत क्लबमध्ये.
अजिबात नाही, अजिबात कुठेही जायचं नाही.
ए काय ग आई, बाबा सांगा ना हिला.
अगं जाऊ दे तिला, येईल ती वेळेत घरी.
काही नको, ते तोकडे कपडे घालून रात्री अपरात्री असं बाहेर फिरता तुम्ही. एकतर बाहेर लोकांच्या नजरा किती वाईट आहेत.
दोष रात्री अपरात्री तोकडे कपडे घालून फिरणाऱ्या मुलींचा नाहीये ग. आणि फक्त तोकडे कपडे घालून रात्री फिरल्यामुळे बलात्काराच्या घटना घडणार असतील तर काल परवाच धार्मिक यात्रा करत पूर्ण अंग झाकून चालणाऱ्या मुलींवर दिवसाढवळ्या बलात्कार झाला नसता. कपडे छोटे नाहीयेत, तुमचे विचार छोटे झाले.
खरंच गणराया, सगळंच अगम्य आहे रे. तूच या सृष्टीचा चालक आहेस. जिच्यामुळे तुझ्या या सृष्टीचा उद्धार होतो ती स्त्रीच आता सुरक्षित राहिली नाही रे देवा. तिच्या गनिमेशी होणारा खेळ अजून थांबला नाहीये. एवढंच काय देवा, लहान केविलवाण्या लेकींना सुद्धा या नराधमांनी सोडलं नाही.
मुलींची चूक असते, छोटे कपडे घालतात, रात्री अपरात्री बाहेर फिरतात, मुलीच प्रवृत्त करतात, अशी एक ना अनेक कारणे आपण देतो. पण जेव्हा जेव्हा विषय आपल्या घरापर्यंत येईल त्यावेळेस आपण काय कारण देणार आहात?
अशा अनेक केसेस आहेत ज्या मुलींच्या इज्जतीचा विचार करून दाबल्या जातात आणि आरोपी मात्र मोकाट सुटतो आपल्या नवीन शिकारीच्या शोधात.
बलात्कार हा गुन्हा नाही तर ती विकृती आहे आणि ही विकृत मानसिकता ठेचून काढायला आता छत्रपती शिवाजी महाराजांचं सुशासनच असायला हवं. आठवतोय आठवतोय का रांझाचा पाटील आणि शिवाजी महाराजांनी केलेला न्याय?
बोला बोला, नक्की काय घडले ते?
अरे बाबा, आम्हाला काही सांगशील तर कळल.
बाबा, असं रडून आमासनी तुमची अडचण कशी समजल?
मी राजा गावात राहणारा साधा शेतकरी माणूस. माझी पोर त्या पाटलानं पाठवली हो, पाठवली. राजू कुठं आहे? राजू कुठं आहे? मला राजासनी भेटायचंय, मला राजासनी भेटायचंय.
राजा, राजा, माझी पोरगी पाठवली. राजा, त्या पाटलाला माझी पोरगी पाठवली. राजा न्याय द्या, राजा, राजा न्याय द्या.
न रडता सावकाश सांगा.
वय राजा, म्या रामजी खाडे, रांज माझं गाव. या गावच्या पाटलानं माझी पोर पाठवली हो. नदीला पाणी भरायला गेली होती. राजा, राजा तिला पळवली, पाठवली. माझ्या पोरीनं जीव दिला राजा, जीव दिला. राजा न्याय द्या, राजा, राजा न्याय द्या.
रांजगावचं पाटील. पण हे पाटलानच केलं हे तुम्हाला कसं कळलं? बोला बोला बोला, सांगा आम्हाला.
सारं गावानं पाहिलं राजा, पण अडवणार कोण त्या पाटलाला?
येसाजी. जी राज. ताबडतोब गावात जा आणि त्या पाटलाला आमच्या समोर हजर करा. जी राज.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.